नमस्कार मंडळी, तुम्ही ऐकलंय का एका भारतीय कंपनीबद्दल जे चिप डिझाईन करते, AI आणि IoT solution देते आणि Semiconductor रेव्होल्युशनमध्ये भारताला पुढे नेत आहे? होय मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत Moshchip टेक्नॉलॉजीबद्दल. Semiconductor म्हणजे इलेक्ट्रॉनिक्सचं हृदय. मोबाईलपासून कारपर्यंत, एरोस्पेसपासून डिफेन्सपर्यंत सगळीकडे चिप्स लागतात आणि Moshchip ही अशी भारतीय कंपनी आहे जी फॅबलेस मॉडेलवर काम करते. म्हणजे स्वतः चिप बनवत नाही, पण डिझाईन, इंजिनिअरिंग आणि सोल्युशन देते. तर Moshchip नक्की काय करते? तर semiconductor design, ASIC, SoC, IP block verification and packaging design. Second, system and product engineering करते, त्यामध्ये हार्डवेअर डिझाईन आणि एम्बेडेड सॉफ्टवेअर. थर्ड म्हणजे AI आणि IoT solutions, edge AI, smart devices, industrial IoT. Application कुठे कुठे आहेत त्यांचे? एरोस्पेसमध्ये आहेत, ऑटोमोटिव्ह, डिफेन्स, हेल्थ केअर आणि कन्झ्युमर इलेक्ट्रॉनिक्समध्ये. साध्या भाषेत ही कंपनी आपल्या भविष्यातल्या स्मार्ट वर्ल्डसाठी टेक्नॉलॉजी तयार करते. ग्रोथ स्टोरी काय त्यांची? तर 1999मध्ये सुरू झाली. आता Moshchipकडे 1000+ इंजिनियर आहेत. हैदराबादमध्ये मुख्यालय असून जगभरात क्लायंट आहेत. 2024 आणि 25मध्ये कंपनीने जबरदस्त ग्रोथ दाखवली होती. काही तिमाहीत सेल्स जवळपास 70%ने वाढलेला तुम्हाला दिसेल तिथे. स्ट्रेंथ काय? तर 20 वर्ष प्लस वर्षाचा अनुभव आहे. AI आणि IoT सारख्या फ्युचरिस्टिक टेकमध्ये प्रेझेन्स आहे. भारत सरकारच्या Semiconductor मिशनमुळे यांना फायदा होतो आहे. एरोस्पेस आणि डिफेन्ससारख्या हाय व्हॅल्यू सेक्टरमध्ये काम करते. पण रिस्क पण आहेत त्यामध्ये की ग्लोबल स्पर्धा खूप मोठी आहे, R&D खर्च पण जास्त असतो. तर इन्व्हेस्टरसाठी Moshchip आकर्षक काय वाटते? फर्स्ट म्हणजे Semiconductor हा सेक्टर पुढील दशकाचा ग्रोथ इंजिन आहे. दुसरं म्हणजे Moshchip ही निश इंडियन प्लेअर आहे जी AI आणि IoT, defence या फ्युचरिस्टिक क्षेत्रात काम करते. तर मित्रांनो, Moshchip ही एक चिप कंपनी नाही, तर इंडियाच्या Semiconductor ड्रीमची गोष्ट आहे.